श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस आपला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर Sarita24Swami या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि ह्या स्वामींच्या लीला तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर पहा, आपला जो अविनाश दादांचा ग्रुप आहे, श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार, तर ह्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक निस्वार्थ सेवा केल्या जातात. प्रत्येक दुःखित पीडित जीवांचे प्रश्न मार्गी लागावे, तसेच स्वामी आपल्या घराघरात आणि मनामनात पोहोचवावे म्हणून जे काही आपल्या अविनाश दादांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ॲडमिन काम करत असतात किंवा सेवा बजावत असतात, तर हे सर्व करते आणि करविते फक्त स्वामी महाराज आहेत. या सर्वांचे आपण फक्त एक माध्यम आहोत. तर पहा, भावनाताईंच्या घरी महाराज असंख्य लीला नेहमीच करत असतात, तर त्यातीलच लीला ही आज तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. तर गेली 2 दिवसांपासून काय घडतं आहे, तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आपण रुद्रसेवासुद्धा सुरू केलेली आहे. तसेच पर्जन्य सूक्त जे आहे, म्हणजे पाऊस पडावा, चांगला सुकाळ पाऊस व्हावा यासाठी आपण जी सेवा घेतो तीसुद्धा आपल्या ग्रुपच्या माध्यमातून सुरू आहे. आणि कदाचित याचंच एक फलस्वरूप स्वामी महाराज आपल्याला देत असतील. तर पहा, महाराजां बऱ्याच ठिकाणी पाऊस खूप छान सुरुवात झालेली आहे. वळवाचे का असेना पण पावसाला सुरुवात तरी झालेली आहे, कारण बऱ्याचदा मे महिन्यामध्ये एकही पावसाचे सरी पडत नसते किंवा वळवाचा पाऊससुद्धा पडत नाही. पण यावेळी बऱ्याच भागामध्ये, प्रत्येक जवळजवळ सर्व भागांमध्ये, कोल्हापूर पुणे असेल किंवा बरेच बाकीचे असतील, मुंबईमध्ये सुद्धा वादळी पाऊस मागच्याच आठवड्यात आपण गेल्या 4 दिवसांपूर्वीच आपण पाहिला होता. तर ह्या सर्व स्वामींच्या लीला आहेत, स्वामींच्या कृपा आहेत म्हणायला हरकत नाही. तर अशीच एक लीला आपल्या भावनाताईंच्या घरी, ज्या भुसावळला असतात, तर त्यांच्या घरी झालेली ही स्वामींची लीला आहे. त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये पहा, मी तुमच्यापुढे तो व्हिडिओ आणि फोटोसुद्धा शेअर करत आहे. तर गेली 2 दिवस कंटिन्युअस त्यांच्या देव्हाऱ्यातून पाणी ठिपकत आहे. म्हणजे जो देव्हाऱ्याच्या मागेसुद्धा स्वामींचा फोटो आहे तिथूनसुद्धा निघत आहे, किंवा देव्हाऱ्याचा जो लाकडी देव्हारा त्यांचा जो आहे त्यांच्या वरच्या बाजूलासुद्धा पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि देव्हाऱ्यातले जे देव आहेत तर तिथेसुद्धा पाणी ठिपकत आहे. तर महाराजसुद्धा आपली जागा बदलत आहेत. तर काल तर त्यांनी संध्याकाळी ताईंनी जेव्हा शोधलं तेव्हा महाराज देव्हाऱ्यात नव्हते, ते जाऊन बसले होते वरती एका वरती जे त्यांचं कपाट आहे तर त्या कपाटाच्या मध्ये जाऊन बसले होते. तर ह्या महाराजांच्या अनाकलनीय लीला आहेत आणि वेळोवेळी प्रत्येक वेळी तुमच्यापर्यंत ह्या लीला सांगितल्या जातात किंवा महाराजांची अनुभूती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर महाराज जसे अक्कलकोटला लीला करायचे तशाच लीला ह्या आताही ह्या कलियुगातसुद्धा घडत आहेत. तर याची खरंच एक म्हणजे आपण त्या अक्कलकोटच्या लीला कदाचित बघायला आपल्याला वाटतं की काही कथा वाचल्या किंवा महाराजांच्या काही लीला वाचल्या तर वाटतं अरे महाराज किती सुंदर सुंदर लीला करायचे किंवा किती छान लीला करायचे. त्यांच्या वागण्या बोलण्यातून आपल्याला जे समजत नाही, पण नंतर जेव्हा त्या लीला कळतात तेव्हा खूप आश्चर्यचकित व्हायचं किंवा ते गोष्टी ऐकूनसुद्धा आपल्याला खूप त्याचा हेवा वाटायचा आणि आपल्याला ह्या लीला पाहायला मिळत नाहीत म्हणून मनात खंतही वाटायची. पण आता ह्या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक सेवेकरींच्या घरात घराघरात स्वामी महाराज पोहोचलेले आहेत, मनामनात स्वामी महाराज पोहोचलेले आहेत आणि ते असंख्य लीला जसे अक्कलकोटमध्ये करायचे तशाच लीला आपल्या प्रत्येक भक्त परिवारामध्ये करत आहेत. तर बऱ्याच ह्या लीलांचं पहा, शेवटी आपण जसं भाव तसा भक्ती म्हणतो ना, तर त्याचप्रमाणे ह्या लीला घडत आहेत आणि भावना ते अतिशय निस्वार्थ आणि खूप प्रेमाने महाराजांना जेवू घालतात, खाऊ घालतात, महाराजांच्या सेवा करतात, महाराजांचे हट्ट पुरवतात, महाराजांचे लाड करतात. तर खरंच परमभाग्यवान आहेत आणि ताई खरंच खूप मनापासून काहीतरी ताईंचं पुण्य आहे की महाराजांचं अखंड वास्तव्य या ताईंच्या घरी आहे आणि अखंड या लीला महाराज करत असतात. तर पहा, इवन मागच्याच आठवड्यात आपण त्यांना हेही लिहून आलं होतं की औदुंबरला माझी आई असते, म्हणजेच माता भुवनेश्वरी ही जी आपली औदुंबरला देवीचं मंदिर आहे तर त्या त्यांच्या आई आहेत असं ते सांगत आहेत. म्हणजे आपला जो 25 तारखेचा जो औदुंबरचा मेळावा आहे येत्या मेमध्ये जो आपला म्हणजेच 25 मेला पोहोचायचा आहे आणि 26 मे 2024 वार रविवार या दिवशी आपल्या अविनाश दादांच्या मार्गदर्शनाखाली औदुंबर येथे एकदिवसीय गुरुचरित्र पारायणाचा सोहळा आपण पार करत आहोत. तर ह्या कार्यालासुद्धा महाराजांची हे आशीर्वाद मिळालेला आहे आणि प्रत्येक कार्याला आपल्या महाराजांचे आशीर्वाद मिळत असतात आणि त्याही जागी महाराज लीला करत असतात. तर ना भूतो न भविष्यती अशा ह्या आपल्या महाराजांच्या लीला घडत आहेत. तर या लीलांचा सुद्धा साक्षीदार आपल्याला व्हायची संधी मिळू शकते. नक्कीच तुम्ही 26 तारखेला औदुंबरला सुद्धा या. आणि पहा, ह्या ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर अनेक स्वामी भक्तांना आपले प्रश्न मांडण्याआधीच सुटायला सुरुवात झाली किंवा प्रश्न इकडे दिला आहे आणि इकडे तुमचे प्रश्न कसे समस्या सुटत आहेत याचाही तुम्हाला अंदाज येत नाही की जे प्रश्न तुमचे खूप अडकलेले, खूप ठिकाणी सेवा घेतली आहेत, करूनही झालेले आहेत, पण रिझल्ट्स काही मिळत नाही. तर असे सर्व अडले नडलेल्यांचे सर्वांचे कार्य आपल्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून स्वामी सोडवत आहेत. आणि इथे फक्त निस्वार्थ आणि मनापासून ज्या सेवा घडतात त्याच्यामुळेच कदाचित ह्या स्वामी महाराजांना एवढी प्रचिती महाराज देत आहेत. तर आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की या कलियुगातसुद्धा आपल्याला असे सद्गुरू मिळतात किंवा गुरूंचं मार्गदर्शन मिळतं आणि अविनाश दादांच्या रूपात साक्षात स्वामीच आपल्याकडून ह्या सर्व लीलांचे साक्षीदार आपण बनत आहोत. या स्वामींच्या सेवेचे हकदार आपण बनत आहोत. त्याचबरोबर पहा, परवा भावनाताईंचा वाढदिवस होता तेव्हासुद्धा अगदी भंडारा स्वामींच्या चेहऱ्यावर उधळला गेलेला होता. आणि त्याचबरोबर महाराज आणि गणपती, बघा हे गणपती तांब्यामध्ये जाऊन बसलेले आहेत पाण्याच्या. आणि गणपती आणि महाराज त्या दिवशी दिवसभर ताईंच्या घरी लपाछपी खेळत होते. आणि ताई दिवसभर महाराज कुठे बसलेत शोधत होत्या. बघा महाराज आता बेडवर येऊन बसलेत आणि गणपती बाप्पा त्या तांब्याच्या पाण्यामध्ये आहेत. तर आणि कधी बेडखाली जाऊन बसतात. असं दिवसभर महाराज आणि गणपती बाप्पा खेळ करत होते. म्हणजे लपाछपी जशी लहान मुलं खेळतात तसं खेळत होते. तर हे सर्व ताईंनासुद्धा सुरुवातीला खूप त्रास व्हायचा, खूप भीती वाटायची. पण आता ताईंच्याही सवयीचं झालेलं आहे आणि वेळोवेळी आपले दादा त्यांना मार्गदर्शन करत असतात की ताई तुम्ही घाबरू नका. आणि ह्या सर्व लीला महाराजांच्या सेवा करत असताना कुंकू निघणं, हळदी निघणं आणि अशा बऱ्याच लीला, अष्टगंध निघणं किंवा भस्म निघणं, तरी विभूती निघणे, ह्या सर्व महाराज लीला करत असतात. तर ह्या लीलांचे साक्षीदार आपण होतोय. आपण खरंच खूप भागत असतात. तर ना भूतो न भविष्यती अशा ह्या आपल्या महाराजांच्या लीला घडत आहेत. तर ह्या लीलांचा सुद्धा साक्षीदार आपल्याला व्हायची संधी मिळू शकते. नक्कीच तुम्ही 26 तारखेला औदुंबरला सुद्धा या. आणि पहा, ह्या ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर अनेक स्वामी भक्तांना आपले प्रश्न मांडण्याआधीच सुटायला सुरुवात झाली किंवा प्रश्न इकडे दिला आहे आणि इकडे तुमचे प्रश्न कसे समस्या सुटत आहेत याचाही तुम्हाला अंदाज येत नाही की जे प्रश्न तुमचे खूप अडकलेले, खूप ठिकाणी सेवा घेतली आहेत, करूनही झालेले आहेत, पण रिझल्ट्स काही मिळत नाही. तर असे सर्व अडले नडलेल्यांचे सर्वांचे कार्य आपल्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून स्वामी सोडवत आहेत. आणि इथे फक्त निस्वार्थ आणि मनापासून ज्या सेवा घडतात त्याच्यामुळेच कदाचित ह्या स्वामी महाराजांना एवढी प्रचिती महाराज देत आहेत. तर आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की या कलियुगातसुद्धा आपल्याला असे सद्गुरू मिळतात किंवा गुरूंचं मार्गदर्शन मिळतं आणि अविनाश दादांच्या रूपात साक्षात स्वामीच आपल्याकडून ह्या सर्व लीलांचे साक्षीदार आपण बनत आहोत. या स्वामींच्या सेवेचे हकदार आपण बनत आहोत. तर महाराजांच्या लीला आपण पाहतच आहात. तर भावना त्यांच्या घरी अशा असंख्य लीला घडत असतात. तर वेळोवेळी नक्कीच तुमच्यापर्यंत ह्या लीला पोहोचवण्यासाठी स्वामी सक्षम बनवत. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर आपल्या स्वामींच्या लीलेसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.